न्यूज के महाराष्ट्र आवाज जनतेचा। तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत आहात त्या क्षेत्रात अत्युच्च शिखर गाठण्यासाठी प्रामाणिकपणे सकारात्मक प्रयत्न करा भारतीय युवकांमध्ये खूप ऊर्जा आणि क्षमता असून ते आकाशाला देखील गवसणी घालू शकतात पुढील काळात विकसनशील भारतात युवकांना अनेक क्षेत्रात संधी उपलब्ध होतील त्या संधीचं तुम्ही सोनं करा असा शुभ आशीर्वाद राष्ट्रपती द्रौपदी मुर्म यांनी पुण्यातील पुण्यातील युवा युवा कलाकार ईशा हिला अभिनेत्री व औंद बाणेर येथील प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाची साधक ईशा अगरवाल हिनं प्रियंका चोप्राची आई मधु चोप्रा दीपक हरके यांच्या समवेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मा यांची दिल्लीमध्ये नुकतीच भेट घेतली यावेळी ईशा अगरवाल हिनं स्वतः काढलेलं एंजल हे ॲक्रेलिक पेंटिंग राष्ट्रपती मुर्मू यांना भेट यावेळी राष्ट्रपतींनी ईशाला आणि पुढील शुभेच्छा दिल्या माध्यम प्रतिनिधींशी बोलताना ईशा अगरवाल यांनी सांगितले की मी मूळशी लातूरची असून उच्च शिक्षणासाठी मागील दहा वर्षापासून पुण्यात आहे सिम्बॉयसिस महाविद्यालयातून एमबीए पूर्ण केलं ऍक्टिंग मॉडेलिंगचं प्रशिक्षण घेतलंय अमेरिका रशिया थायलंड युरोप मध्ये भरवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय ब्युटी प्लेझंट मध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे झोल झाल बॅक टू स्कूल या मराठी चित्रपटासह तमिळ तेलगू चित्रपट मध्ये काम केलंय लवकरच मराठीतील एक वेब सिरीज लॉन्च होणार आहे कोरोना काळात लॉकडाऊन मध्ये पेंटिंगचा छंद जोपासला एक वर्ष मेहनत करून एंजल नावाचं अक्रेलिक चित्र रेखाटलं आणि हेच चित्र राष्ट्रपतींना भेट देण्याचं भाग्य मला लाभल्याचं ईशा अगरवाल यांनी सांगितलंय महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूब सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा